देशातील राजकीय वातावरणाचं भविष्य समजले जाणारे वक्फ विधेयक लागू झाले. दोन्ही सभागृहात त्यावर वादळी चर्चा झाली. अखेर दोन्ही सभागृहात ते मंजूर होऊन राष्ट्रपतींच्या सहीने त्याचे कायद्यातही रूपांतर झाले. या विधेयकाला विरोधातील काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट व शरद पवारांच्या राष्ट्रवादीने प्रखर विरोध केला. मात्र तरीही ते मंजूर झाले. आता या सगळ्या गोष्टीला 15 दिवस होत आले आहेत. मात्र सध्या नगर जिल्ह्यात एका विषयाची चांगलीच चर्चा रंगली आहे. ती चर्चा आहे खासदार निलेश लंके यांच्या भाषणाची. 2 एप्रिलला वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत सादर करण्यात आले. त्यावेळी झालेल्या चर्चेत शरद पवार गटाकडून खासदार निलेश लंके यांनी चर्चेत सहभाग घेतला. त्यांचं हे भाषण अर्थातच वक्फ विधेयकाच्या विरोधात होतं. परंतु याच खासदार लंके यांचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे मात्र राज्यसभेत हे विधेयक चर्चेत आलं त्यावेळी गैरहजर होते. त्यामुळे या सगळ्या प्रकारानंतर खरंच शरद पवार गट वक्फ विधेयकाविरोधात आहे का, हा प्रश्न चर्चेत आलाय. नेमकं काय आहे प्रकरण, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या आठवड्यात वक्फ विधेयक मंजूर करून त्याचे कायद्यात रूपांतर झाले. लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहात या विधेयकावर चर्चा झाली. अपेक्षेप्रमाणे काँग्रेस राष्ट्रवादी आणि काँग्रेस शरद पवार गट व शिवसेना उद्धव ठाकरे गट या विधेयकाच्या विरोधात होता. या तिन्ही पक्षांच्या खासदारांनी या विधेयकाविरोधात मतदान केले. त्यात नगर जिल्ह्यातील दक्षिणेचे खासदार निलेश लंके व शिर्डीचे ठाकरे गटाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे दोघेही होते. या विधेयकात काही सुधारणा हवी असे ठाकरे गट व शरद पवार गट अशा दोघांचेही म्हणणे होते. मात्र या महत्त्वाच्या विधेयकाच्या चर्चेच्या वेळी ज्येष्ठ नेते शरद पवार हे राज्यसभेत गैरहजर होते. ते आजारी असल्याचे कारण देण्यात आले. मात्र याच शरद पवारांनी 2024 मध्ये मुस्लिम शिष्टमंडळाला वक्फ संशोधन बिल संसदेत पास होऊ देणार नाही असा शब्द दिला होता. मात्र हेच वक्फ बिल 2025 मध्ये ज्यावेळी संसदेत आले त्यावेळी शरद पवारांना चर्चेत सहभागी राहिले ना मतदानाला. एवढेच कशाला, तर लोकसभेतील गटनेत्या सुप्रिया सुळे यांनीही या विधेयकाविरोधात भाषण करणे टाळले. त्यांच्याऐवजी नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनी राष्ट्रवादीची भूमिका मांडली. शरद पवार गटाची अजून एक गंमत म्हणजे खासदार अमोल कोल्हे व खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे या चर्चेत गैरहजर होते. त्यामुळे शरद पवार गट खरोखर या बिलाविरोधात होता का, ही शंका उपस्थित केली जाऊ लागली. खासदार निलेश लंके यांनी मात्र शरद पवार गटाची बाजू लोकसभेत प्रभावीपणे मांडली. वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करताना खासदार निलेश लंके म्हणाले, या विधेयकात असं म्हटलं जातं की वक्फ बोर्ड सशक्त करायचं आहे, पण प्रत्यक्षात त्यांचे अधिकार सरकारकडे हस्तांतरित होत आहेत. देशभरात वक्फ बोर्डाकडे 9.4 लाख एकर जमीन आहे. त्याची अंदाजे किंमत 1.2 लाख कोटी रुपये होते. प्रश्न इतकाच आहे की हे वक्फ बोर्डाचे सशक्तीकरण आहे की वक्फ बोर्ड ताबा मिळवण्याचा दावा आहे.
खासदार निलेश लंके यांनी लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयकाविरोधात जोरदार भाषण केलं. याच खासदार निलेश लंके यांच्या मतदारसंघातील श्री क्षेत्र मढी देवस्थानच्या जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा ठोकला आहे, हे विशेष. शिवाय त्यांच्याच जिल्ह्यातील श्री क्षेत्र गुहा देवस्थानाच्या 40 एकर जमिनीचा वादही सध्या कोर्टात सुरू आहे. मढीतील 40 एकर जमिनीवरही वक्फ बोर्डाने दावा ठोकला आहे. याच दोन्ही देवस्थानच्या जमिनीच्या वादातून अहिल्यानगर जिल्ह्यात अनेकदा संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली होती. वक्फ सुधारणा विधेयकाला खासदार लंके यांनी जोरदार विरोध केला असला तरी ज्येष्ठ नेते शरद पवार, खासदार अमोल कोल्हे, बाळ्यामामा म्हात्रे यासारखे नेते या विधेयकाच्या चर्चेत गैरहजर राहिल्याने शरद पवार गट खरोखर या विधेयकाच्या विरोधात होता का, हा प्रश्न चर्चेत आला आहे. शरद पवार साहेब खरोखर खासदार निलेश लंके यांच्या भूमिकेशी सहमत आहेत का, हाही प्रश्न विचारला जात आहे. आगामी निवडणुकीत या सगळ्या प्रकाराचे खासदार निलेश लंके विरोधक नक्कीच भांडवल करतील असंही सांगितलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.